हॅलो गाईज, तर कसे तुम्ही सर्व? मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर थंडी खूप वाढली आहे. तुमच्याकडे थंडी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर खूप थंडी आहे. आमचे फुगलेत बघा. गुस्सा आया मुझे तेरे को. जाऊ दे, ते तसेच फुगत असतात नेहमी, त्याचं ते कामच आहे फुगणं. आपण असं ऐकलं आहे की म्हणजे नेहमी बाया फुगत असतात छोट्या छोट्या गोष्टीवर. मी पण फुगते बरं, मी असं नाही म्हणत की मला राग येत नाही, मला पण खूप राग येते छोट्या छोट्या गोष्टीचा. पण आमचे हे पण फुगतात. ला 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 ला. आता प्रश्न आहे का ते फुगले कशामुळे, कशामुळे फुगले असेल गेस करा बरं तुम्ही. तर त्यांचं फुगायचं कारण हे आहे का ते गेले होते शौर्यला स्कूलमध्ये सोडायला आणि मी काय केलं, मी चहा बनवला. माझी तब्येत बरी नाही ॲक्च्युली, म्हणजे का आईच्या घरून आले मी 2 दिवस अगोदर, तर तिकडचं वातावरण इकडचं वातावरण, त्याच्यामुळे माझी तब्येत झाली खूप खराब. गळा बसला होता काल, तर उठता पण येत नव्हतं, एवढी तब्येत खराब झाली होती माझी. सर्दी, खोकला, ताप या तिन्ही गोष्टी मी आधी मेडिकलमधून गोळ्या आणल्या आणि घेतल्या, पण आराम काही पडला नाही. मग सकाळी गोळ्या घेतल्या, संध्याकाळपर्यंत वाट पाहिली तब्येत बरी होईल म्हणून. आणि तशी सहसा माझी तब्येत काही लवकर बरी होत नाही. मी तर आधीच सांगितलं की माझं शारीरिक बिमाऱ्यांचं घर आहे म्हणून. तर तब्येत काही बरी झाली नाही. मग संध्याकाळी 2 ते व्हिडिओ पण काढायच लागतात. लोकांना असं वाटते की बा व्हिडिओ काढणं खूप सोपं आहे, रील बनवणं, पण नाही. हे पण एक टेन्शनच असते की बा आज रील नाही बनवली, रील बनवायची आता कुठं जावा, काय करा, कोणती रील काढा, कोणत्या रीलवर खराब कमेंट येऊ शकत नाही, अशा प्रकारे रील आपण एक चूज करतो. तर हे पण खूप एक टेन्शनच आहे. तर 2 रील काढल्या आणि ते अपलोड केल्यानंतर हॉस्पिटलमध्ये गेली. थांबा 1 मिनिट. तर हॉस्पिटलमध्ये गेले, मग डॉक्टरांनी सांगितले की गळा आतून खूप लाल झाला आहे, म्हणजे काय माहीत वातावरणामुळे झालं तर काय कशामुळे झालं. डॉक्टर म्हटलं जाम खाल्ले का तुम्ही? तर जाम वगैरे मी काही खाल्ले नाही, तरी पण काय मला असं वाटते वातावरणामुळेच तब्येत खराब झाली असेल. तशी शक्यतोवर माझी तब्येत खूपच लवकर खराब होते आणि तसंही थोडंसं सुधारायला लागली की मी बिमारच पडते, हे मला माहीतच आहे. कारण की आईच्या घरी होती एवढ्या दिवस, थोडंसं बरं वाटत होतं, थोडंसं मांस वाटलं होतं अंगावरचं, तर म्हटलं आपण बिमारच पडणार आहे. तर बिमार पडली. मग आता रात्री काही जेवण नाही केलं, तशाच गोळ्या घेतल्या त्या मी. मग सकाळी उठली तर चक्कर यायला लागले. मग हे गेले ते शौर्यला घेऊन हॉस्पिटलमध्ये, म्हणते मी स्कूलमध्ये. मग मी काय केलं, चहा बनवला आणि ते यायच्या अगोदरच घेऊन घेतला, म्हणून ते फुगले जी, फुगले फुगले. असं आहे मग आमच्या घरी. असं नाही की बिमार आहे म्हणून चहा घेतला, चहा सोबत पाहिजे, जेवण सोबत पाहिजे. किती उशीर झाला तरी सोबत सोबत जेवण, सोबत सोबत चहा. असं आहे का तुमच्या इथं पण? मला तर थांबावंच लागते, पण आज तब्येत म्हणजे चक्कर आल्यासारखं होत होतं म्हणून घेतला मी, नाहीतर मीच कुठे घेत होती. मुझको राणाजी माफ करना. हसले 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 हसले.
तर तुमच्याकडे थंडी काय म्हणते, कशी आहे, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे खूप जास्त थंडी आहे. आईच्या इकडे वातावरण म्हणजे एवढं सर्व झाडं आहेत, मोकळं वातावरण आहे, तरी पण एवढी थंडी नाही. आणि तर शेगावला आली तर एवढी थंडी आहे, बापरे बाप. मला तर असं वाटतंय का ब्लँकेटमधून बाहेरच निघायचं नाही, पण कामं तर करावंच लागतात. आईच्या घरी कसा आराम असतो, उशिरा उठा, उशिरा चहा घ्या, म्हणजे आराम जास्त असते. इकडे आल्यावर काय किती तब्येत खराब झाली तर आमच्या अण्णा तर काहीच नाही बनवतात, साधी खिचडी बनवता येत नाही. त्याच्यामुळे किती तब्येत खराब असली तर मलाच बनवावं लागतं, मलाच स्वयंपाक करावा लागते आणि मलाच कामं करावं लागतात. कपडे बघा भिजू घातले जातात, ते कपडे धुवावे लागतात. कपडे धुवून अजून बिमार पडणार आहे मी. बघा मी कपडे धुवायचे आहेत, थंडी एवढी, कपडे धुवायचे त्याच्यामध्ये. आणि ते कपडे राहू पण देऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये शौर्यच्या स्कूलचा ड्रेस आहे, दोन ड्रेस असतात, म्हणजे रोज त्याचा एक धुवावं लागते एक ड्रेस. आज हा घालते, उद्या दुसरा, म्हणजे एकच दिवस नाही घालते फक्त तो. आमच्या वेळेस कसं आम्ही हप्त्यातून फक्त दोन वेळेस ड्रेस धुत होतो जेव्हा आमचं स्कूल होतं तेव्हा. इथं तर रोज धुवावं लागतात. काय खेळतात का काय अंगावर माती घेतात काय माहिती. तर thank you, तुमच्यामुळे आमच्या मिस्टरांना हसू आलाय. तुमच्यामुळे आमचे भांडणं होतील ना, तसे आम्ही भांडणं करत नाही म्हणा, पण थोडा वेळ असं फुगाफुगी चालली असती. तर ठीक आहे, काळजी घ्या तुमची, स्वतःची, परिवाराची, कारण की थंडी खूप आहे, जास्त थंडीमध्ये फिरू नका. मला तर फिरावंच लागते रील बनवण्यासाठी, म्हणून तुम्हाला सांगते. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आजकाल खूप व्ह्यू कमी येत आहेत माझ्या यूट्यूबवरती, काय माहिती काय झालं. शॉर्टवर पण व्ह्यू नाही आहेत आणि लॉंग व्हिडिओवर तर व्ह्यू नाहीच आहेत. तर असंच प्रेम आणि सपोर्ट पुढे पण राहू देत. तोपर्यंत बाय.